शंतनु भामरे आणि अना गाव्रिचकोवा अभिनीत गाणे रिलीज. मन क्यूँ बहका जा रहा है अंकुर ओझा आणि परी ठाकूर यांनी गायले. अखेर प्रतीक्षा संपली. मन क्यूँ बहका जा रहा है आकर्षक रोमँटिक गाणे हे त्यांच्या चाहत्यांसाठी आणि रोमँटिक गाण्याच्या रसिकांसाठी शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रिलीज झाला आहे. मन क्यूँ बहका जा रहा है हा मोहक रोमँटिक हिंदी व्हिडिओ गाण्याचा अल्बम शान से एंटरटेनमेंटच्या बॅनरखाली बनवण्यात आला आहे आणि शंतनु भामरे निर्मित आहे. अंकुर ओझा यांनी संगीतबद्ध केलेलं हृदयस्पर्शी गीत आणि संगीत आणि संगीत अंकुर ओझा आणि परी ठाकूर यांनी गायले आहे. मेल व्हर्जन प्रांशु झा यांनी गायले आहे. तर अंकुरची अनेक गाणी प्रतिष्ठित झी म्युझिक रेकॉर्ड लेबलवर रिलीज झाली आहेत. मन क्यूँ बहका जा रहा है अभिनेते सुंदर ॲना गाव्रिचकोवा ज्याचा जन्म ब्रजान्स्क, ब्रायन्स्काया ओब्लास्ट, रशिया या ठिकाणी झाला आणि मॉस्को, रशिया येथे वाढलेली, मॉडेल आणि अभिनेत्याशिवाय ती अतिशय गंभीरपणे योगाभ्यास करते. तिने अनेक चित्रपटांमध्ये देखील भाग घेतलाय, त्यांपैकी एक the Kerala story आहे. ती भारत प्रेमाने भरलेली आहे आणि पृथ्वीवरील सर्व लोकांनी शांततेत आणि प्रेमाने जगावे अशी तिची इच्छा आहे. तसेच हँडसम आणि मल्टी टॅलेंटेड अभिनेता शंतनु भामरे याच्या विरुद्ध तिची जोडी आहे. हे गाणे वाय जनरेशन आणि जनरेशन झेड सामान्यतः अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष वयोगटासाठी लक्षात घेऊन तयार केले जात आहे. तरी एक्स जनरेशनची नवीनतम चव असल्यास त्यांना ते आवडेल आणि सध्याच्या पिढीशी सामावून जात असतील तर पोस्टर्स, टीजर, ऑडिओ व्हर्जन आणि ऑडिओ स्ट्रीमिंग मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी रिलीज करण्यात आले. तेव्हापासून गाण्याबद्दलची उत्सुकता नाटकीयरित्या वाढली होती. चाहते आणि रोमँटिक गाणे रसिक आतुरतेने मन क्यूँ बहका जा रहा है पूर्ण गाण्याच्या रिलीजची वाट पाहत होते. केपी न्यूज करिता मुंबई प्रतिनिधी स्नेहा उत्तम मडावी यांची रिपोर्ट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.